तुकाराम महाराज काय म्हणते?
मी पाच पाच मिनिट थांबून म्हणून. हो मग.
तुका म्हणे मुक्ती मरी लीन वरी, आता दिस त्यारी.
खेळी नाही.
बघ तुकाराम महाराज तस साधू संत देवाला ओळखते ओळखते. मनुष्य का ओळखता येत? बोलल्यानं शब्द. मग गाढव बोलतेत का? पाखर
नाही.
डुकर आणि माणसं, मारवाड्यातले माणसं बी.
बोलतात. बोलतात.
बोलतात, सगळेच बोलतात, माणसं सगळेच बोलतात.
आता ते म्हणाले बरे मारवाडी चांगले का? त्यानं तुळशीदासाला तुळशीदासानं रामाय रामाचं चिंतन केलं. तुम्हाला माहित आहे का तुळशीदासाची गोष्ट आहे? सांगतो ते. एका काय झालं, तुळशीदास महाराजाचं लग्न झालं आणि त्याची बायको जवळच एका खेड्याची होती आणि तिचा बाप आला आणि त्याची बायको पंचमीला घेऊन गेला. आणि याला वाटलं मग ते त्याचा बाप होता घरी. मग तिच्या बापानं ती पोरगी त्याच्या बापानं नेतो म्हणले, मग ते म्हणलं न्या. आता हे गेलं बगीचा बायकोसाठी फुलं आणायला आणि त्याच्या माघारीच नेली त्याच्या सासऱ्यानं बायको. मग त्यानं काय केलं, रात झाली, त्याला रावणा तिच्या वाचून गेलं. तर नदी आडवी आली, पाऊस आला होता, भरून वाहू लागली नदी. आणि तिथं सरपंच काय म्हणून बाय म्हणून रात्रीच त्याच्यावर बसून गेलं पलीकडले पलीकडल्या काठावर. आणि अशी मोठी बिल्डिंग वर बायको झोपली. आता सर जाऊ लागलं, मोठं सर पावसाळ्याच. त्याला वाटलं बायकोनं रेशमाचा दोनच सोडला, इतकं पांघरून झालं. आणि ती घरा घरा झोपू लागली.
कोण?
बायको.
बायको.
बायको. आणि हे याड्यावाली त्याला काय वाटलं, तिनं दोर सोडला हा आणि ते विधान चमकू लागलं कधी मध्ये. मग तसं चढ चढ त्याला धरून सर्पाला गेलो, वर गेलो, दणकन उडी मारली, ती दचकून जागी झाली ती बायको. ती त्याला म्हणली, अरे इतका प्रयत्न जर तू माझ्या करता करायला, ह्या मरक्या बायको करता, अरे न मरणाऱ्या देवासाठी प्रयत्न करतो असा. म्हणजे ते असतो का? ते म्हणे हो, न मरणारा देव असता. अरे हो, बायको म्हणली त्याला, पण म्हणली ते तसंच उडी मारली त्याने.
बायको.
ते म्हणले देव भेटतो. हो म्हणले भेटतो. ते म्हणला कसा देव भेटतो? तर म्हणले ज्या हागत जिथं आपण हागवतोच ना, दुसऱ्या दिवशी तिथंच हागवता, असं पाया दिसायचं ना, तिथंच हागवता. आज आजकाल संडास झाले, पहिले संडास पहिले आपले हगंदारी होती. आणि तिथं पायानं सारा तिथे असं केल्यावर काय होत म्हणजे भूत दिसत होत, भूत प्रसन्न होत आपल्या. मग भूत प्रसन्न झालं तर मग काय करा? तर म्हणले त्या भूता, भूत आहे ना ते मारुतीला भेट. कोणला भेटे?
मारुतीला.
मारुती. मग भूत प्रसन्न झालं. आणि त्या मारुती काय म्हाताऱ्याचं रूप धरीत असते आणि रामायण ऐकत असते. आणि रामायण सांगणारा महाराज पैसे ठेवत्यान पाया, तितक्या खुश असते. कोण? ते महाराज.
महाराज.
आणि हे बसलं ते मारुती त्या काय तो पाया गया पडत असा.
मारून काय देवाला
मग याला तुळशीदासाला ते आम्ही सांगू शकतो बाबा राम ते मारुतीला परत आम्ही मारुतीला भेटतो, भूत म्हणू लागलं आणि याला प्रसन्न कशानं झालं भूत?
संडास
ते हागायचं तिथं पायानं टाक. त्यानं कोण प्रसन्न झालं?
भूत.
मारुतीराय.
आणि भूतानं काय सांगितलं?
मारुती.
मारुती. हा, मग मग मारुती कुठं भेटत? म्हणले रामायण ऐकत.
रामायण.
मग ते बामण सांगत होते आणि त्या रामायण सांगत होतो, लोक आणून पैसे देतो ते दाखव. मारुती कशाला म्हणेल त्याला मी मारुती. त्याला वाटतं एक म्हातारा येत आहे, शेपटीवाला येत आहे, आपल्याला पैसे ते काम आहे, आपले त्या करणार. पण त्या बायकोनं कुणीतरी त्या भूतानं सांगितलं त्या तुळशीदासाला की तू त्या मारुतीला म्हाताऱ्या मा त्याला शेपटीवाल्याला त्याला जाऊ देऊ नको, त्याला म्हणा सांग राम कसा काय भेटत.
पाहिलं.
मग त्या मारुतीनं त्याला राम मंत्र सांगितला. कोणला?
तुळशीदास.
तुळशीदास.
तुळशीदासजीला.
कोणाला ठाऊक? कुठं भूक लागली लागल्या
नाही नाही, ते सांगायला ना तुम्हाला तुळशीदासाला म्हणून मी गुपचूप बसले.
काय झालं?
तो ह्यो सांगायला मी बोलायच्या आधी तो म्हणते तुळशीदासाला, म्हणून मी गुपचूप बसले. हा, असं झालं ते.
ते पाय भूक लागली का?
हा. नाही नाही,
त्या प्याल्या का?
चहा नाही घेत.
तर त्या तुळशीदासानं त्या भूताचा म्हणजे देवाचा कसा
वाकडं करून मी ना उपरून वाकडं करून.
साक्षात्कार ज्योतिष ते म्हणले देवाचं नामस्मरण करा, राम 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 मनातून म्हणे.
हम्म.
जसं मनातून आपल्याला पोरग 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 व्हावं वाटतं वाटतं का नाही? जसं मनातून वाटत तसं मनातून राम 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 म्हणे जा. म्हणजे आपल्या मनातच राम आहे, पण दिसणार आहे असं आपल्याला, आणि आपणच राम आहे हे कळत. असं तुळशीदास महाराजानं सांगितलं. त्याची मला तुळशी रामायण आहे का आपल्याकडं?
नाही, माझ्याकडे तुळशी रामायण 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 आहे पण दुसरं आहे.
तुलसी रामायण नाही.
तुळशी रामायण.
तुळशी ग्रंथाचं जो
रामायण वाचू ना.
तुळशी करते जाईन बोल बो- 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 रामायण बोलतो तुळशी बोलतो.
पारायण हुआ ना तुळशी ग्रंथ रामायणाचं.
आपण म्हणजे तुळशी रामायण
हा.
तुम
आहे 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 आणि
मग त्याच्यात ही गोष्ट आहे
गोष्ट
हम्म.
नाही, त्याच्यातच वाटली बाबा.
नाही, त्याच्यात नाही.
नाही नाही ओव्या नाही बिको चिंतन जिकाम दिलं डिटेल
आपल्या घरी आहे का? बरं आणा बरं.
आणायचं.
बुकड वाचत एक ओवी बिको अर्थ
आहे.
अर्थ सहित अर्थ सहित अर्थ बोललं काय
ओवी बिको अर्थ या ना यांकडे वाचत बयान बाच्या बाद मालूम पडली ना बा.
इतक्या दिवस
अर्थ सहीच जमी ना बगर अर्थ की थोडी बा नुसते आपण पाठ कर रे अभी ना बोल रे बात रे.
आहे आहे आहे.
मग हीच गोष्ट आहे ना त्याच्यात आहे ही गोष्ट.
आम्ही पारायण केलं, आम्ही वाचलं नाही महाराज, अर्थ नाही घेतला,
पार
पाठ माग सपाट पुढं पाठ.
असं चालू आहे आमचं.
मग तुम्हाला कोणी फोकानं मारीत होता का काय बाबू?
<laughs>
पारायण नाही. आज दुसऱ्याच आपण बोलणं, त्याच्या बोलण्यात काहीतरी अर्थ असतो.
संतांचं काम आहे ना.
पण त्या साधू संत
काही काम नाही मग काय म्हणलं काय.
रंज भटो भटो.
एक
नाही
त्यांनी काय
त्या म्हणतात आहे, तुम्ही म्हणतात नाही.
त्यांनी ठेवलेली मला काय गोष्ट नाही, त्यांनी ठेवलेली.
मग तुमच्या पैशानंच घेतला असेल.
<laughs>
इतकं बायकोला घेतंय. आता मी बायका वाल्या विचार की बायकाच कामून ऐकता तुम्ही, किंवा बायकानं सांगावं रे कामून ऐकते तुमचं, त्यांना माहित आहे आणि यायला बी माहित आहे. लय चाव तुकाराम महाराज म्हणजे गाठ पडली ठका ठका आणि त्याचे वर्ग झाले तुका.
पाणी
अरे तुम्ही बायको केली का?
दे दो का?
हा? तुम्हाला बायको आहे का?
आहे ना.
आहे. देवा धर्म, देवा धर्म आहे ना, लग्न झालं ना.
हा. हो हो हो.
पाणी दे.
लय काही सुस्तारण पुढे वीस हात नाही घालत.
बाबा पाणी.
जे काय तुम्हाला द्यालो. हो, पाणी पिऊ घे. असतं काय नाही काय नाही करतो नाही.
मग बिया चोखा पण बिया दे. चोखा दे.
मला पाहावं लागत.
हा.
हा ठीक आहे, राहू दे राहू दे महाराज, राहू
याच्यात असं की गोष्ट आहे का बाई?
त्या ना कुठे एवढी मोठी वाचली, त्यानं बी असंच वाचलंय, त्यानं असं वाचलंय, असं वाचलं मारत आहे ना, असं असं वाचलेलं आहे.
मी बी वाचले का नाही? हा काय
नुसतं पारायण केलेलं आहे, पारायण नुसतं पारायण केलेलं आहे, कथा गीता असं अर्थासहित नाही वाचलं आहे ना.
केलं का तुम्ही? बी पारायण
मी नाही आहे ना, मी नाही वाचली.
ते नाही ना दोघी दोघी
तुम्ही तर वाचलंच नाही
<laughs>
सासूना ना दोघी सासू
आणि पास कसे काय झाले?
ते ना पूर्ण वाचलं.
आणि तुम्ही पास कसे? कितवी पास झाले
मी एम कॉम झालेलं आहे.
पारायण.
का?
M com.
M com M com
M com.
हा.
मग तुम्ही एम कॉम पास झाले तर तुम्हाला पास कसं केलं?
दे. रामायण नव्हतं त्याच्यात.
ते अभ्यास
कशाचा?
<laughs>
तुमच्या अभ्यासक्रमाचा अभ्यास केला का याचा केला?
अभ्यासक्रमाचा अभ्यास केला.
त्याच्यामुळं पास झाले.
हम्म.
आणि कोणती नोकरी काय झाली?
आता व्यापार करतो, कंपनीत नोकरीला.
कंपनी.
मुरदाड कंपनी, कंपनीत पैसे मिळते आणि मरण येत काही
हा. येतं ना.
हे पारायण पारायण करू नये याचा अर्थ लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगितलं त्या रामानं त्या ताराला काय सांगितलं की पंचभूतापासून शरीर पंचरचित अति अधम शरीरा. आणि तो परमात्मा जो आहे ते तुझा नवरा, तुझा नवरा तू म्हणतेस दिसतो का नाही? याच्यात आहे ती गोष्ट
हे नाही हे नाही आहे आहे
असं असं असं
असेल कुठं तरी पुढं.
आहे आहे
असं नाही, नक्कीच आहे.
आहे ना मग, आहे ना.
आहे ना मग कोण
असं काही
असं असं मोह कशाला आहे ते
किसकीन गाणं नाही किसकीन गाणं नाही.
हा.
आहे आहे.
आहे.
आता मी नाही भुका लागल्या मला लागले.
काढून घ्या, काढून काढून घ्या.
झाली का पुन्हा?